The news line, अचूक वेधक.
मी अनिल महावीर लोंढे, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया. शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव सदन, टाउन हॉल, कराड या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया, भीम आर्मी, सामाजिक विकास सेवा मंचाच्या सौजन्याने प्रस्थापितांची हुकुमशाही मोडीत काढून सर्वसामान्यांना न्याय द्या ह्या विषयावर लढा परिषदेचं आयोजन केले. या लढा परिषदेसाठी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया, त्याचबरोबर भीम आर्मीचे माननीय सीतारामजी गंगावणे, प्रदेश अध्यक्ष भीम आर्मी, तसेच डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे, त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत फौजी बापू, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर हे विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की या लढा परिषदेसाठी सर्वच कार्यकर्त्यांनी ताकदीनं हजर राहावे आणि कार्यक्रमाला शोभा वाढवावी असं मी आवाहन करतो. आज कराड गेस्ट हाऊस येथे येणाऱ्या शनिवारी Democratic Party of India, Bhim Army, सामाजिक युवा मंचाच्या जो लढा परिषदेचं आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात आज गेस्ट हाऊस येथे बैठक घेण्यात आली. आजच्या बैठकीला सामाजिक युवा मंचाचे अध्यक्ष अजय भाऊ सूर्यवंशी, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष अनिकेत भाऊ साळुंके, अभिषेक कोरडे, विक्रमदादा सूर्यवंशी, विक्रम साठे, सूरज गोलब बाबा, सागरभाऊ लाखे, लक्ष्मण मोठे, त्याचबरोबर मीनाताई कांबळे, काशीबाई साठे, ह्याच वैभव काटेकर, अमोल शिंदे, किशोर साठे, मलन मकानदार, प्रवीण पांढरपट्टे हे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि कार्यक्रम हे अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडून व्यवस्थितपणे शांततेच्या मार्गानं चांगला कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडेल.
नमस्कार, मी आदिकराव चन्ने, सामाजिक कार्यकर्ता. दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस रोजी आपल्या कराड शहरामध्ये Democratic Democratic Party of India, Bhim Army, Maharashtra राज्य सामाजिक विकास युवा मंच कराड या कार्यक्रमाचे आयोजक अनिल लोंढेजी आणि मान्य अजय सूर्यवंशी या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आणि प्रस्थापित लोकांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्या अडचणीचं निरसन करण्यासाठी आपल्या या कराडमध्ये द या ठिकाणी लढा परिषद आयोजित केलेली आहे. तर सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. तुमच्यावर जे काय अन्याय झाले असतील तर ते अन्याय शासना शासन दरबारी आपण जाऊन ते दूर करू आणि खरोखरच बहुजनांनाच्या न्याय हक्कासाठी Democratic Party of India Bhim Army सामाजिक विकास युवा मंच वतीनं आज कराडमध्ये दहा दोन दोन हजार चोवीस रोजी लढा परिषद उभारलेला आहे. तर सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित यावे आणि आपल्या जे काही अडचणी समस्या असतील त्या समस्या शासन दरबारात नेऊन सोडवण्याचे काम केलं जाईल. जय हिंद.
The news line अचूक वेधक.